सुंदरा मैदान संपन्न झाला त्या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान भटकवला सात नंबरचे मानकरे धरले तास क्रमांक एक वर धरलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शंकर मोरे या नावावरती नसीबातवलं अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा राजू पाटलू वाटेगाव यांचा बलमा आणि त्यांच्या बरोबर परवाची नवीन सरपंच राजाबा भोसले जंक्शन यांचा सुलतान पाहला सुलताना बलमा आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मान करी पारेकरांच भव्य दिव्य मैदान या मैदानातला सहा नंबरचा मान करी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक दोन वर रवलेली गाडी बहिराणा प्रसन्न जावेद मुल्ला तांबळे या गाडीचा सहावा आक्रमण करा सुंदराची गाडी पळाली सरपंच जावेद मुल्ला तांबळेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर विकिशोर पंढारे तुकाराम धाकणे भगवान शेट यांचा पिस्तूल सुंदर आणि सर्जा आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या टूर्मनं मानकरी करू एक आगळं वेगळं मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवर्त मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मान भटकवला तास क्रमांक चार वर रवली गाडी स्वरा विजय मध्ये बनगरखोरी पलट या गाडीचा पाचवा क्रमांक केला सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विजय बनगडखोरी फुलट वैभव काही माळशिरस यांचा सरदार पहाला आणि त्यांच्या बरोबर रणजीत परी विटेकरांचा जीवा जुआ, जीवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पारेकरांच्य वे अगळ वेगळं मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर घालिली गाडी इंजिने राहुल साळंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली Y en el Raúl, ¿saben qué? ¿Sí? येत ना का समीर बाईला इस्लामपूर इस्लामपूरांचा माणिक आणि त्यांच्या बरोबर दत्ताक्षर पडील धरे कैलाशेकरांचा आणि मैदानातील फेरा संपन्न झाला आणि या मैदानातला तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर राहुल गाडी कार्तिकी किरण राऊत बदला प्रमोल पलाव वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल पडील अडवले कल्याण घडणुकी दिया पारी। पारी। गाँ। गाँ। या गाडीचा तृतीय आक्रमण झाला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल प्रमाण वाटेगाव या नावावरती नशीब आजमवला सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर राजवाबद्दल आरोली कल्याण तेजा ग्रुप गिरवी गिरवीकरांचा मथुर आणि त्यांच्या बरोबर हिंद केसरीचा मानकरी बाबूश्वर मारे घरणी की मैसूर मैसूरकरांचा राजा राजा मथुर आजच्या मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकला दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढती मध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भद्रामावती प्रसन मनोहर वडील चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि अमोल गायकर वडकी पुणे या गाडीचा द्वितीय सुंदर अशी गाडी पळाली भद्रा मारुली प्रसन्न मनोहर चव्हाण पाटील संभाजीनगर एक्सप्रेस लखन काळा आणि त्यांच्या बरोबर सर्व ज्ञान वडकी साहेबी वडकीकरांचा सा हरण्या हरण्या आणि लखन आजच्या मध्यात दोन नंबर चे मानकर ठरले आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री दर्गोबा व श्री भैरोबा केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मान पटकवला पाच क्रमांक पाच वरती धावलेली गाडी संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी बापू आंबेडकर वरकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक शून्य राशी गाडी पळाली संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाभाय आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब आंबेडकर वळखी विलास पवार विजय राठोर संभाजीनगर वळखीकरांचा अर्जुन पाला अर्जुन आणि आजच्या मनातील एक नंबरचे मानकर ठरले आणि एक नंबर पटकवण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं सोन्या ड्रायव्हर अभय चौडीकरांचं विजय सर्व बैलगाडी मालकांचं चा, चालकांचं चा आणि समस्या चा, चात्यांचं चा, चा, पुन्हा एकदा सम...